जामनेर नगरपरिषद निवडणूक जोरात रंगली आहे आणि वार्ड क्रमांक तीन अ मध्ये सध्या सर्वाधिक चर्चा आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेतृत्व सचिन बोरसे यांची. जामनेर शहरात तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेले सचिन बोरसे या निवडणुकीत मोठ्या ताकदीने मैदानात उतरलेत. त्यांच्या मागे तरुणांचा मोठा जनसमुदाय उभा राहिल्याचं चित्र वार्डात सर्वत्र दिसत आहे. वार्डातील नागरिकांमध्येही त्यांना तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या समस्या, वार्डातील अस्वच्छता, रस्त्यांची दुरवस्था, गल्ली भागातील नाली प्रश्न या सर्व मुद्द्यांवर सचिन बोरसे यांनी सातत्याने आवाज उठवलाय. सचिन बोरसे यांनी निवडून आल्यास काही प्रमुख आश्वासने दिली आहेत. तरुणांसाठी रोजगार निर्मितीचे प्रयत्न, वार्डातील स्वच्छता आणि मूलभूत सुविधांचे सुधारणा, दोन हजार दोन साली मंजूर झालेले अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेचे प्रलंबित लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवणे, युवा नेता म्हणून त्यांची ओळख असून लोकांपर्यंत सहज पोहोचण्याची शैली यामुळे प्रभागात त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. वार्डातील तरुण शक्ती मोठ्या प्रमाणात एकवटत असून ही निवडणूक अधिक रंगतदार होणार हे निश्चित. जामनेर नगरपरिषद निवडणुकीत वार्ड क्रमांक तीन अ मधील लढत आता अधिक चुरशीची झाली आहे. सचिन बोरसे यांचा वाढता प्रभाव आणि तरुणांचा मिळणारा पाठिंबा हा निकालावर किती परिणाम करतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
तुमच्या अडचणी इथं काय समस्या आहेत?
जामनेर म्हणजे कसं आहे, पाच सहा म्हणजे दहा वर्षापासून आधी संडासचा परिचय आहे, मुत्रीचा परिचय आहे. या आधी सर्व उखळा पुरा कचरा मिचरा सर्व मच्छरं मुच्छरं पोरांना चावता, रातभर पंखे लावा काही लावा तरी पुरा मच्छराचं हे संडासमध्ये काहीच म्हणजे पुरी हे नाही, सोय नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही ना.
हं. हं. नाले नाले सफाई होत नाही का इथं? कचऱ्याचे ढीग लागले.
असं किती दिवसापासून पडलेलं आहे?
ते कमीत कमी ह्या ढीग आता कैक दिवसापासून या ढीग पडेल, मच्छरं काही फवारे फुवारे काहीच नाही, काहीच नाही.
हां हां. नगरपालिकेत काही तक्रारी केल्या त्या का किंवा माजी नगरसेवकांना काही लक्ष देता का?
नगर काही नगरपालिकेत लय तक्रारी केल्यावर बी कसं आहे, एक खाली दोन महिन्यातून येता, पावडर टाकता आणि लगेच चालले जाता घरी.
हां. हं, हां.
घंटा गाडी, कचरा गाडी वगैरे येत नाही का इकडे?
घंटागाडी येते ते फक्त घरातलाच कचरा साफ करते. हे अशी गल्लीतला जो कचरा राहतो ना असा हे पडेल ह्या हा तो कधीच घेत नाही.
हां. बरं.
आणि पहिली गोष्ट ते मच्छर एवढे की त्यांना फवारी मारली पाहिजे, पावडर टाकली पाहिजे गल्लीत, तो विषय कधीच होत नाही.
हं. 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 आता निवडणूक आहे, नवीन उमेदवारांकडनं काय अपेक्षा आहे?
आता निवडणुका नाही नाही नवीन
अपेक्षा काय आहे उमेदवारांकडनं?
अपेक्षा आता कसे, जो नवीन जो काम करीन त्याच्यामागे सर्व जनता पक्की आहे.
हां. हं, हं.
आता जे जे म्हणजे जे जुनं आहे ते जुनं कसं आहे, जुनं किती बी राहिलं तर जुन्याला काही भाव नाही राहत.
हां. हां. हां.
जे नवं जे हे राहतं त्याला आता लोक बस हे करतील.
हं. हं. बरं, नाव सांगा तुमचं.
नाव शरद सावळे.
ठीक.
खरं तर तुम्हाला उमेदवार म्हणून तरुणांची किंवा नागरिकांची पसंती आहे, मग का निर्णय घ्यावा लागला उभं राहण्यासाठी आणि काय काय समस्या नेमक्या प्रभागात?
पहिली समस्या तर पाच वर्षात नगरसेवक दिसलाच नाही वार्डामध्ये आणि वार्डामध्ये कामच झालं नाही पाच वर्षात.
हं, हं, हां, हं,
ते गटरीचं काम असेल, चंबरचं काम असेल, रोड बांधले गेले, चंबर बांधले गेले नाही, कुठे रोड केले त्यांचे ते कार्यकर्ते घरात रोड केले कुठे कुठे, तर कोणत्या ठिकाणी कोणची कामं झाली नाही.
हं, हं, हां. आता नेमके काय काय समस्या आहेत आणि ज्या समस्या घेऊन तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
स्वच्छता नाही आमच्या भागामध्ये, कोणत्याच गोष्टी स्वच्छता नाही, सगळ्या गोष्टी परिणाम वाढलेले आहे.
हं, हां. अ, खरं तर अनेक तरुण तुमच्या मागे आहेत. तरुणांसाठी काय करू इच्छिता तुम्ही किंवा?
तरुण रिकामेच आहे ना हो, तरुण तरुण ते कामं धंदे नाही कोणत्या गोष्टीचे, सगळे रिकामे भेटता.
हं,
काही आम्ही निवडून आल्यानंतर काही ना की तरुणाची व्यवस्था लोक कामं धंद्याची, बायांची व्यवस्था कामं धंद्याची, सगळं शेत शेतीमजूर आहे, कोणी वावरतं तर एकाने कंपनी डेव्हलप नाही, एकाने मजूर लेडीज कामाला जाऊ शकते कंपनीमध्ये कुठे, कोणत्या गोष्टीची व्यवस्था नाही.
हं, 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 हं,
आम्ही त्या व्यवस्थाची करणार आहे कंपनीची.
हं. आता सध्या आपण घरकुलमध्ये हे नेमकं काय प्रकरण आहे आणि हा काय मुद्दा आहे?
या मुद्दा तर असा आहे, दोन हजार दोनच्या दोन हजार तीनच्या दरम्यानचा विषय आहे.
हं,
नऊ हजार आठशे रुपये लोकांनी कोणी मंगळसूत्र तोडलेलं आहे, कोणी मंगळसूत्र तोडलं आहे, कोणी काही केलेलं आहे.
हं,
ते लोक असे लोकांनी पैसे कोणी व्याजाने काढून नऊ हजार आठशे रुपये नगर परिषदला दिलेले आहे.
हं, हं,
तरी बी दोन हजार तीनपासून तर दोन दोन हजार दोनपासून तो विषय असेल तर त्यांनी आजपर्यंत कोणत्या लोकांना घरकुलाचा लाभ दिला नाही.
हं, हं,
साडेतीन साडेतीनशे घरांचा विषय जामनेरपुरा भागातील अहिल्यामाता नगर म्हणून ओळखला जातो एरिया.
हं, हं,
आजपर्यंत तुम्ही पाहू शकता कोणत्याही पर्यंत कोणी राहायला येत नाही, कोणची भीत पडलेली आहे, कोणचं काही पडलेलं आहे, काम निकृष्ट झालेलं आहे.
हं, हं, निकृष्ट. हां. तुम्ही निवडून जर आले तर ते या यासाठी काय करणार, काय करणार?
सगळ्यात पहिले मुद्दा ह्या मांडणार मी, साडेतीनशे लोकांना आज घर भेटून राहायला, कोणी लोकं भाड्यानं राहतात, कोणाला घर नाही राहायला.
हां. हं, हं,
पहिली गोष्ट आणि घरकुलचा विषयच नाही, तुम्ही स्वतः पाहू शकता घरकुलामध्ये काय विषय येतो.
हं. कट करायला. हं. तुम्ही कधी पैसे भरले होते आणि काय आहे घरकुलचं प्रकरण?
हे दोन हजार आणि दोन हजार तीनच्या काळामध्ये आम्ही इथे पैसे भरलेले आहे.
हां.
ही योजना अहिल्याबाई होळकर नगर याच्या माध्यमातून ही योजना साडेतीनशे लोकांच्या गोरगरिबाच्या घराच्या घरकुलची योजना आहे.
हं, हं,
तर काही लोकांनी नऊ हजार आठशे, काहींनी आठ हजार आठशे असे पैसे भरून आज वीस पंचवीस वर्ष झाले त्या लोकांना अजूनही ह्या घरकुलचा लाभ मिळाला नाही मिळालेला नाही आहे.
हं. हां. हं, हं,
आमची अशी इच्छा आहे की हा सचिनच्या माध्यमातून सचिनला निवडून आणून हे सर्वात पहिले सचिनने हा आमचा प्रश्न मार्गी लावावा.
हं, हं, हं. खरं तर आता अ, तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी घर गरजेचं आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
हे सर्व जामनेरपुरावरील नदीच्या इकडलं सर्व भा लोकांचेच घर आहे ना, तर त्यांना हे हक्काचे घर आहे, त्यांना मिळालेच पाहिजे.
हं, हं, हं,
इथे फार पूर्वी मेंढ मेंढपाळ लोकांचं वास्तव्य होतं, त्यांना गोड बोलून त्यांच्याशी हे करून सन्या त्या हे घरकुल त्यांचे वाळे उचलून इथे हे घरकुलची योजना आणल्या गेलेली आहे.
हं, हं,
त्या लोकांना सुद्धा या वाळ्यांच्या मोबदल्यात अजूनही पैसे भरून लाभ मिळालेला नाही आहे.
हं, हं. ठीक.